नमस्कार. यावेळची ही निवडणूक केवळ एक पक्ष जाऊन दुसरा पक्ष सत्तेवर आणण्याची ही निवडणूक नाही. आपल्या शौर्यावर व हिंदूंच्या सुरक्षतेवर भविष्यात अनंत प्रश्न निर्माण करणारी ही निवडणूक आहे. म्हणून मतदारांनो जागे राहिले पाहिजे. जागे राहिले पाहिजे म्हणजे काय केले पाहिजे? झोप न घेता जागे राहिले पाहिजे असा याचा अर्थ नाही. असा निद्रनाशाचा विकार लावून घेण्याचे कारण नाही. प्रत्येक मतदार हा किमान दहा मतदारांना जागृत करू शकतो, नव्हे तर त्यांनी केले पाहिजे. मी स्वतः आहे, माझ्या परिवारातील मंडळी आहे, माझे नातेवाईक आहेत, माझे मित्र आहेत, माझे गाव बंधू आहेत, माझे व्यवसाय बंधू आहेत, माझे रहिवासी बंधू आहेत. असा प्रत्येकाने आपलं क्षेत्र व्याप्त केलं पाहिजे. त्या क्षेत्रात आपल्यापैकी प्रत्येकाला क्रियाशील बनावे लागेल. या अर्थाने आपल्याला जागे राहिले पाहिजे. एक माणूस आध्यात्मिकदृष्ट्या जागृत झाला तर तो लाखो लोकांना प्रभावित करतो आणि एक मतदार राजकीयदृष्ट्या शतप्रतिशत जागृत झाला तर तो राज्य क्रांतीचा दीप पेटवू शकतो. ह्यासाठी येत्या काळात हिंदूंनी शंभर टक्के मतदान करणं आवश्यक आहे. हेच उत्तर वोट जिहाद सारख्या प्रवृत्तींना मिळू शकतं आणि हिंदुत्वाची एक सक्षम ताकद देशामध्ये तयार होऊ शकते व हिंदुत्व राजकीय पटलाच्या केंद्रस्थानी आणायचे असेल किंवा हिंदुत्वाला येत्या काळात ताकद द्यायची असेल तर हिंदूंनी शंभर टक्के शतप्रतिशत मतदान केलं पाहिजे असं या निमित्ताने सांगतो.